जांभुळविहीर येथे रायतळे ग्रामपंचायत हद्दीत कुत्र्यांचा दहशतवाद. जव्हारलगत असलेल्या जांभुळविहीर गावात रायतळे ग्रामपंचायतीच्या हद्दीत नागरिक आजकाल अक्षरशः कुत्र्यांच्या दहशतीत त्रस्त व भयभीत झाले आहेत. गावाच्या प्रत्येक ठिकाणी कुत्र्यांचे प्रचंड घोळके फिरताना दिसतात. गाई, वासरे, कोबड्या, शेळ्या अशा मूक जनावरांवर ते हल्ला करीत असून लोकांचा जीव अक्षरशः हैराण झाला आहे. फक्त जनावरांपुरतेच नाही तर माणसांवर सुद्धा हे कुत्रे धाव घेत आहेत. काही दिवसांपूर्वीच एका लहान मुलावर कुत्र्याने झडप घातली होती. सुदैवाने गावकरी तेथे उपस्थित असल्याने त्यांनी तात्काळ कुत्र्यांना हुसकावून लावले आणि त्या मुलाचा जीव वाचला. अशा प्रकारचे हल्ले वारंवार घडत असून नागरिक भयभीत झाले आहेत. या घटनांनंतर गावातील महिला, तरुण व सर्व रहिवासी एकमुखाने सांगत आहेत की हा कुत्र्यांचा घोळका आमच्या जीवावर बेतू शकतो. आमच्या सुरक्षेला हा थेट धोक्याचा इशारा आहे. ग्रामपंचायतीने तात्काळ काहीतरी उपाययोजना करावी, अन्यथा मोठी अनिष्ट घटना घडणार यात शंका नाही. गावकऱ्यांच्या या भावना गांभीर्याने लक्षात घेऊन ग्रामपंचायतीने तातडीने ठोस पावले उचलणे गरजेचे आहे. अन्यथा पुढे कुणा नागरिकांवर, मुलांवर किंवा महिलांवर हल्ला झाला तर त्यासाठी थेट संबंधित ग्रामपंचायत व प्रशासन जबाबदार राहील असा इशारा आम्ही जांभुळविहीर येथील रहिवासी या पोस्टच्या माध्यमातून देत आहोत. तसेच माझ्याकडून सर्व नागरिकांना विनंती आहे की अशा कुत्र्यांच्या घोळक्याजवळ जाऊ नका, सावधगिरी बाळगावी. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी कॉर्डिनेटर फैजल खानच्या जोडीला श्याम राऊत, विक्रमगड विधानसभाची रिपोर्ट.